Yes yes yes. Hello Sonali ma'am आलेले आहेत, thank you. Amar <clears throat> drive three, yes, hello, good evening. Yes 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 yes, thank you. <clears throat> Okay, चला, स्टेप अप अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. जे लोक जॉईन होत आहेत एक दोन मिनिटं वाट बघू आणि त्यानंतर आपण आपल्या सेशनला सुरुवात करू. कालपासून बरेच लोकांचे मेसेज आले की आता काय, त्या संदर्भात मी बोलणार आहे. आणि एक हार्डली म्हणजे तुमचे जास्त वेळ घेणार नाही, पंधरा ते वीस मिनिटं. येस येस येस, अरुण आलेलो आहे. Yes, thank you thank you. Yes Nehal ma'am, army lover, okay, thank you. चला, आलेल्या लोकांनी अटेंडन्स लावायची आहे, कंपल्सरी अटेंडन्स मस्ट आहे. व्हिडिओला लाईक बटन दाबायचं आहे आणि जे लोक अजून सबस्क्राईब करत नाही त्यांनी सबस्क्राईब करा. Yes Kanchan, good evening. Yes, thank you. सर्वांचे आभार जॉईन झाल्याबद्दल. अ, कालचा जो Combineचा जाहिरातीचा मुद्दा आपल्यासमोर आला आणि तो फार सरप्राइझिंग होता, सगळ्यांसाठीच होता. म्हणजे अ, विद्यार्थी म्हणून तुम्ही आणि अ, यामध्ये अ, म्हणजे मला काय वाटतं काय झालं असावं आणि पुढे भविष्यात काय होईल या अनुषंगाने, आणि मग हे करत असताना आपण काय करायचं आहे, राईट, ठीक आहे ना. म्हणजे हे या अनुषंगाने सुद्धा आपण जाणार आहोत. Yes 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 yes, thank you. धन्यवाद सर्वांचे, आभार सर्वांचे. अ, एक दोन मिनिटं लास्टची वाट बघू. हिरा मास्तर, हिरा ठाकूर नमस्कार. हिरा, हिरा ठाकूर, हिरा ठाकूर आलेले आहेत, thank you. आत्ताच्या या प्रोसेसमध्ये मी मागच्या वीकमध्ये एक व्हिडिओ बनवला होता की सकारात्मक राहण्यासाठी काय करायचं म्हणून, किंवा नकारात्मक वाटतंय सर कंटिन्युअसली तर काय करायचं. तर त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांनी खूप छान प्रतिक्रिया दिल्या, बऱ्याच लोकांनी कमेंट पण केल्या, thank you पण बोलले खूप सारे लोक. हा मुद्दा मी आयुष्यात जगतो आहे आणि तुम्ही पण जगा. अनिश्चितता जेव्हा असते तेव्हा साधारणपणे काहीच दिसत नसतं, आपल्या पद्धतीने रिझल्ट येत नसतात, तेव्हा काय करायचं आहे, तर तेव्हा अशा प्रकारचा जो व्हिडिओ बघितला, फक्त व्हिडिओ बघून उपयोग नसतो, तुम्हाला त्या गोष्टी अप्लाय सुद्धा कराव्या लागतील, राईट ना, ठीक आहे. फक्त वाचून किंवा म्हणजे व्हिडिओ बघून गोष्टी बदलणार नाहीयेत, ठीक आहे. Yes Mukesh, Swati ma'am, good evening everyone. Devidas सर्व आलेले आहेत, thank you everyone.
चला, आलेल्या लोकांबद्दल आलेल्या लोकांचे आभार आणि जे लोक काही नंतर कालांतराने जॉईन होतील किंवा काही लोक कदाचित लाईव्ह न बघता हे नंतर रेकॉर्डेड स्वरूपात बघत असतील, त्या सर्वांचं परत एकदा आपल्या स्टेपअपच्या प्लॅटफॉर्मवर सर्वांचं मी स्वागत करतोय. आपण आता काल जी जाहिरात बघितली आणि त्यातून जो धक्का बसला की हे असं कसं होऊ शकतं, त्याबद्दल मी थोडक्यात बोलतो आहे. आता यामध्ये दोन्ही गोष्टी असतील. मला काय वाटतं की काय झालं असावं आणि भविष्यामध्ये आपण आपली भूमिका काय असावी या अनुषंगाने. सो एक पहिला मुद्दा आहे आपली भूमिका, आणि मला वाटतं की याच्यापेक्षा जी आयोगाची भूमिका आहे, आयोगाची भूमिका आणि आपली भूमिका याच्यामध्ये काय म्हणजे काय असावं किंवा काय झालं असावं या अनुषंगाने मला वाटतं की आयोग त्याच्या त्याच्या वेळापत्रकानुसार त्याचं त्याचं काम करतो आहे. त्यामुळे जेवढ्या काही व्हॅकन्सी आल्या, राईट, मग त्या एस टी आयच्या असतील किंवा एएसओच्या ज्या तीन आलेल्या आहेत तेवढ्या, राईट. आणि सरप्राइझिंग आहे म्हणजे म्हणजे मी जेव्हापासून अभ्यास करतो तेव्हापासून असं मला वाटतं की पहिल्यांदाच अशी जाहिरात आहे की ओपन खुल्या वर्गासाठी जागा नाही म्हणून. अगदीच ते अं दोनशे अडीचशे प्लस जागा आहेत आणि खुल्या वर्गासाठी जागा नाहीये, हा एक मोठा मुद्दा आहे. आता हे कसं असतं, बरेच लोक म्हणतात खुल्या वर्गाच्या चोवीस टक्के जागा जाहिरातीमध्ये असायलाच पाहिजे, असं नसतं. व्हॅकन्सी कशी आहे त्याच्यावर साधारणपणे या गोष्टी असतात, राईट. ते व्हॅरी होतं तुमच्या त्या आपलं फायनली गव्हर्नमेंटला काय पाहिजे त्या प्रमाणामध्ये गव्हर्नमेंटला त्या पदावर त्या प्रमाणातले लोक पाहिजे, मग ते आहे का तर त्या प्रमाणातले आहे की नाही त्याच्यानुसार व्हॅकन्सी असतात. त्यामुळे हे खुल्या गटाच्या जागा इथून पुढे जर जागा वाढल्या तर हे खुल्या गटामध्ये जातील. त्यामुळे हे स्ट्रिक्टली प्रत्येक जाहिरात दहा टक्के, आठ टक्के, साडेसात टक्के असं फॉलो करत नाही. जेवढ्या व्हॅकन्सीज वरती आहे त्या पद्धतीने व्हॅकन्सी साधारणपणे येत असतात. कळालं का? त्यामुळे तो एक सरप्राईज होता सगळ्यांसाठी, कारण की मग प्रत्येकाला काय होतं ना, तीच कॅटेगरी मिळते. म्हणजे ईडब्ल्यू एस वाला जनरल कॅटेगरीमध्ये काय होतं की तुम्ही तुमच्या कॅटेगरीतून प्लस जनरल कॅटेगरी कॅटेगरीमधून लढता. मग एखादी मुलगी आहे तर ती जनरल कॅटेगरीतल्या मुलींबरोबर सुद्धा कम्पीट करते, परंतु आता कॅटेगरीसाठी जागा दोन आहे तर त्या मुलीला वाटेल की आता मला एस टी आय म्हणून दोनच जागा आहेत, असं होऊ शकतं. मी दोन जागेचं उदाहरण घेतलं, दोनच जागा आहे असं काही नाही, परंतु एक उदाहरण मी सांगतो आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की बाबा एएसओ आली आहे किंवा एस टी आय आलेली आहे, परंतु अजून आपल्याकडे पी एस आयच्या आणि सब रजिस्टरच्या जागा आलेल्या नाहीत, राईट. ठीक आहे, त्याच्याबद्दल काय वाटतं? मला वाटतं की आयोगाची भूमिका, एमपीएससी ची भूमिका आहे ना, तर ती आता वेळ झालेली आहे. आपण असं म्हणूयात की उद्या एक ऑगस्ट आहे आणि एक ऑगस्ट नंतर एक सप्टेंबर, एक ऑक्टोबर आणि एक नोव्हेंबर, राईट. म्हणजे नोव्हेंबरच्या आपल्या आठ नऊ तारखेला आपली एक्झाम आहे. तर साधारणपणे जे हंड्रेड डेज साधारणपणे ते हे घेतात, राज्यसेवेसाठी सुद्धा साधारणपणे शंभर दिवस अगोदर काय येतो, जाहिरात येणं अपेक्षित असतं, हंड्रेड डेज बिफोर. तसं कदाचित त्यांनी तो वेळ त्यांनी घेतला, त्यांनी काउंट केला आणि त्यांनी जाहिरात टाकून दिली. जाहिरात कशी टाकली, तर हंड्रेड डेजचा मुद्दा आहे, तर साधारणपणे हंड्रेड डेजच्या अनुषंगाने आमच्याकडे कोणती पदं आली आहेत तेवढी आलेली पदे पाठवून देऊ, नंतर ऍड होत राहते, राईट ना. आलेली पदे काय केली त्यांनी, ऍड करून टाकली आणि नंतर भविष्यामध्ये प्लस जे फ्युचर मध्ये येणार आहे तर ते येत राहील. त्यामुळे जे लोक फॉर्म भरत असतील, जे लोक फॉर्म भरतील त्यांनी पीएसआयच्या जागा आल्या नाही म्हणून ती चेस्ट हाईट व्यवस्थित मोजून टाका. असं होणार नाही की नंतर परत आपल्याला ते फॉर्म एडिट करायची संधी मिळते, असं होत नाही. ती संधी एकदाच असते. त्यामुळे फॉर्म भरत असताना जनरली लोक हे मोबाईलवरून भरतात. मग एका विद्यार्थ्याने तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट वेगळं मित्राचं जोडलं गेलं त्याला ऍप्लिकेशन, राईट. भले नुकसान नाही झालं जास्त, परंतु मुद्दा आहे की या गोष्टी होतात. तर मोबाईलवरून करण्यापेक्षा शक्यतो लॅपटॉप किंवा डेस्कटॉप किंवा सायबर कॅफे जिथे कोणी शिल्लक असतील तेवढे तिथे जाऊन कृपया हे करा. अदरवाईज फॉर्म भरत असताना जी सगळी माहिती अपडेटेड माहिती सर्व असेल याची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तुमची जी हाईट आहे, चेस्ट आहे, जी माप पीएसआय ला लागतं ते तुम्ही आहेत का तर ते काउंट करा व्यवस्थित आणि टाका. नसेल तरी टाकून द्या, भविष्यात तुम्ही थोडेफार वाढणार आहात अशा अँगलने विचार करा. बरोबर, ठीक आहे. हाईटनी नाही, राईट, चेस्टच्या अनुषंगाने म्हणतोय. मुलांच्या केसमध्ये तुम्ही कृपया काळजी घ्या की कारण की तिथे जनरली क्रायटेरिया हा मुलांसाठी थोडा डिफिकल्ट आहे. आणि ते डीवायएसपी साठी असं झालेलं आहे एकदा की लोकांनी डीवायएसपी चे पद होते किंवा नव्हते आणि म्हणून हाईट क्रायटेरिया चेकच नाही केला हाईट आणि चेस्टचा, आणि नंतर आम्ही पद आले म्हणून आम्हाला एडिट करायला वेळ मिळाले का, तर दिलेले नाही. दोन हजार वीस ला एकवीस ला असं आयोगाने झालं आणि इव्हन आता तेवीस ला सुद्धा असंच होणार आहे चोवीसच्या रिझल्टमध्ये, चोवीस ला, तेवीस ला नव्हते, चोवीसच्या रिझल्टमध्ये. ठीक आहे, येस. हा, याच्यावर याच्यावर मी बोलतोय, हे कृपया लक्षात घ्या. आज मी दोन्ही भूमिका मांडणार आहे. येस, एस आरच्या जागा येतील का? येस येस, ओपन जागा झिरो, सरप्राईज आहे, शंभर टक्के सगळ्यांना सरप्राईज आहे. राज्यसेवेचा पण असंच कमी पोस्ट निघतील का? तर हा मुद्दा आता बघा, हा मुद्दा फार जास्त डिफिकल्ट आहे. अं, Ankit, A M V I R T I बद्दल, आरटीओच्या ऍड बद्दल काय आहे का? I think मला वाटतं तो ग्रुप सी मधल्या जाहिरातीचा भाग आहे, त्यामुळे तो मुद्दा आपला आत्ताच्या डिस्कशनचा असायला नको. पहिला मुद्दा काय समजला, माझी भूमिका, मला काय वाटतं की आयोगाने भूमिका काय केली आहे की आलेल्या जाहिराती टाकून द्या, भविष्यात ऍड येत राहील, अशा अनुषंगाने विचार करा. आणि आपण असं म्हणू की ऍड तर आली, आता ऍड आल्यानंतर दुसरा मुद्दा काय झाला, परत लोकांचं कन्फ्युजन किंवा काय म्हणणार डाऊट. डाऊट काय झालं, आत्ताशी जाहिरात आली, डाऊट काय, नऊ नोव्हेंबरला किंवा आठ नोव्हेंबरला आपली जेव्हा एक्झाम आहे त्या एक्झामच्या वेळी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असतील.
मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या वेळी आमची एक्झाम होईल का? हा कालपासून लगेच डाऊट विचारायला सुरुवात झाली. अरे बाबा ना थांबा जरा, जाहिरात आली आहे, तिचा अभ्यास करायला सुरुवात करा. जर तुमचा ऑलरेडी अभ्यास चालू असेल तर अजून थोडंसं त्याला फोकस करा, अजून त्याला जोर लावा, ताकद लावा. परंतु तुम्ही या गोष्टी जाहिरात आल्यानंतर इतकी नकारात्मकता भरून ठेवली, एवढी नकारात्मक भरून नकारात्मकता भरून ठेवली की आता काहीच होणारच नाही, आयुष्य संपलंय सगळं असं वाटायला सुरुवात झाली. तर कृपया हे होऊन देऊ नका. त्यामुळे आता जे लोक जनरल कॅटेगरी पर्टिक्युलरली ते लोक जास्त दुःखी असतील, कारण की त्यांची पूर्ण जागा वाढ झाली तरच आम्हाला संधी आहे, हा ही भूमिका असेल. परंतु मला असं वाटतं की तुमच्या हातात जो कार्यक्रम आहे तो अभ्यासाचा आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा. बाकी या गोष्टींमध्ये आयोगाच्या भूमिका, मला हे फार जास्त आयोगाचं पटत नाही की त्यांनी जाहिरात काढताना पद कमी दिलेली आहे. मग तुम्ही म्हणाल की सर पद देणं हा राज्याचा अधिकार आहे किंवा राज्य सरकार देणार आहे, आयोगाच्या अधिकारामध्ये आहे का? नाही. त्यामुळे आयोगावर टीका करणं अपेक्षित नाही या केसमध्ये, कारण की जाहीर जागा आपल्या सरकारकडून येणं अपेक्षित आहे, राईट? ठीक आहे. दुसरा मुद्दा काय आहे की माझी स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, आपली भूमिका, मी काय करायला पाहिजे, मी काय करतो. सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्यापैकी मॅक्झिमम लोक जे Combine चा अभ्यास करत आहेत त्यांनी ऑलरेडी त्यांनी दोन हजार चोवीस चा अटेम्प्ट दिलेला आहे. गट ब चा असेल किंवा गट क चा सुद्धा असेल, दोन्ही पण. तर त्या लोकांकडून काय अपेक्षित आहे की तुम्ही आता काही लोक ग्रुप सी च्या मेन्सला असणार आहेत, त्याच्यातही धाकधुकी अजून, आणि बाकी लोक पूर्णपणे गट ब ची प्रिलिम करणार आहात, बरोबर का? मग गट ब च्या प्रिलिम साठी तुम्हाला काय करायचं आहे त्या गोष्टी करा. साधारणपणे तुमची रिव्हिजन आवरली गेली पाहिजे लवकरात लवकर. धोका काय आहे, नोव्हेंबर मध्ये एक्झाम झाली तर ऑक्टोबर मध्ये दिवाळी आहे, आणि दिवाळीमध्ये आपल्याला वेळ वाया जाणारच आहे, असं कुणीच म्हणू शकत नाही की दिवाळी वाया जात नाही, म्हणून वेळ वाया जातोच. मग त्या केसमध्ये तो बॅलन्स स्टडी अगोदरपासून करावा लागेल, कारण की तो धोका आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. रिव्हिजन नंतर तुम्ही जास्तीत जास्त टेस्ट सोडवा, डिस्कशन करा, राईट ना, टेस्टचं डिस्कशन करा आणि त्याच्यानंतर चुका शोधून परत रिव्हिजन, परत टेस्ट आणि परत डिस्कशन, राईट ना, याला आपण अनालिसिस म्हणू. तर मला काय वाटतं की आपण आयोगाची भूमिका आयोगाने राबवली, आयोगाने काय करून टाकलं, जाहिरात करून टाकली, जाहिरात देऊन टाकली की तुम्ही अभ्यासाला लागा. जाहिरातच आली नसती तर आपली भूमिका काय राहिली असती की जाहिरातच आली नाही सर, अजून जाहिरात आली नाही, आयोग झोपलाय का? तर आयोग झोपलेला नाही, त्यांनी त्यांचं काम करून टाकलं. आता झोप आपली उडालेली आहे की जागा कमी आहे, मग आता अभ्यास करायला पाहिजे की डिस्कशन करायला पाहिजे, या गोष्टीतून आवरायचं. आता आपली Combine ची निश्चयची बॅच चालू आहे, पूर्व आणि मुख्यची, त्या लोकांनाही तेच सांगितलं की याच्यात नाही अडकायचं, का? कारण की तुमच्या हातातच नाही. त्यामुळे मला आज युट्यूबला येण्याचं रिझनच आहे, कालच येणार होतो पण काल ऑलरेडी खूप लेक्चर झाले, तुम्ही दमलो होतो, त्यामुळे काल नाही झालं शक्य.
आपली भूमिका पुन्हा एकदा विसरायची नाही. आपण जागा कमी आल्या किंवा जास्त आल्या, बट ऑब्विसली सगळ्यांना वाईट वाटतं की जागा कमी आल्या तर थोडीशी जी बूस्ट असतो पहिल्यापासून, जसं दोन हजार बावीस ला सहाशे जागा एस टी यायच्या होत्या अगोदरपासून, त्याच्यामुळे काय होतं की सहाशे जागा लागल्या ना की आपण याच्यामध्ये येणारच आहे, आपला नंबर लागणारच आहे, अशा अँगलनी एक सकारात्मक असतात लोक पहिल्यापासून. पण जागा जास्त जर नंतर ऍड झाल्या तर बहुतेक लोकांचा वेळ वाया गेलेला असतो आणि मला ते नकोय. उद्या जास्त योग्य वेळेवर सगळ्या गोष्टी झाल्या तर मग त्या उद्या नंतर जेव्हा जागा ऍड होतील तेव्हा तुम्हाला मग लोक भाड्याने घ्यावे लागतील तोंडात मारण्यासाठी. कळालं का? तर ह्या गोष्टी कृपया अडकू नका. समजलं का? राईट, ठीक आहे. येस, दुर्गादास मानकर, हा हा सगळ्यात महत्वाचा आहे. Combine logic booster, combine logic booster थोडं काम चालू आहे, त्यामुळे एक दहा पंधरा दिवस वेट करा. आता आपलं इंग्लिश मीडियमचं जे राज्यसेवेसाठी लॉजिक बूस्टर आहे ते प्रिंटला गेलेलं आहे. Yes, Ankit sorry Aniket S C male दोनशे शहात्तर आहे. पी एस आय चा अभ्यास करत असतील तर करत राहा. किती जागा म्हणजे पास कट ऑफ किती लागेल, बऱ्याच मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं कट ऑफ नाही सांगू शकत म्हणून, बऱ्याच लोकांचे मार्क्स चांगले आहेत, त्यामुळे किती किती लागेल कोणीच सांगू शकत नाही. आणि एस टी I ASO किंवा सब रजिस्टर मध्ये काय होतं, फार कमी जागा असतात आणि तेवढ्या भरण्यासाठी तेवढे लोक अख्ख्या महाराष्ट्रात सापडून जातात, कारण की सगळ्यांना माहिती आहे की आपल्या स्पर्धा परीक्षेचं बऱ्यापैकी डिसेंट्रलायझेशन झालेलं आहे, लोक गावागावामध्ये राहून अभ्यास करतात. मग त्या केसमध्ये आपल्याला इथे पुण्यात राहून जे लोक अभ्यास करतात त्यांनी तर अजिबात वेळ न घालवता तुम्ही जास्तीत जास्त, म्हणजे मला काय पाहिजे, माझं टार्गेट काय, माझं टार्गेट असायला पाहिजे की जे लोक Combine चा अभ्यास करताय त्यांनी पर्टिक्युलरली, राईट, Combine चा अभ्यास करणाऱ्यांनी, मी थोडासा वेगळा पेन घ्यायचा प्रयत्न करतोय, हा, Combine चा अभ्यास करणाऱ्यांनी Combine Group B, आता पूर्ण पुढे गट क पण नाहीये सर, गट बच करतोय, त्या सगळ्यांनी कमीत कमी ऐंशी ते शंभर टेस्ट पेपर सोडवायचे आहेत. किती? ऐंशी ते शंभर टेस्ट पेपर सोडवायचे आहेत. जर असं झालं तरच तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा आहे, अदरवाईज नाही. कृपया लक्षात घ्या, यावेळी एक्झाम कट ऑफ ह्या सगळ्या गोष्टी किती असतील कोणाला सांगता येणार नाही, कारण की तुम्हाला सर्वांना माहिती आहे राज्यसेवा ऑब्जेक्टिव्ह पासून डिस्क्रिप्टिव्ह कडे वळणार, सॉरी ऑब्जेक्टिव्ह पासून Combine च्या गट ब आणि गट क कडे वळणारा मोठा वर्ग आहे आपल्याकडे, जो या एक्झामला सोबत ठेवून अभ्यास करतोय. त्या केसमध्ये आपल्याला कमी पडून चालणार नाही. कळालं का? ओके, ठीक आहे. उमेश एस टीच्या जागाबद्दल बोला. हा उमेश, आता बघा मी पुन्हा सांगतो की कोणत्या ग्रुपच्या किती जागा आलेल्या आहेत याच्याबद्दल तुमच्या आणि आमच्या आणि एमपीएससीच्या सुद्धा अधिकारामध्ये काहीच नाही. हा सगळा जेवढ्या वॅकन्सीज त्या त्या समाजाच्या असतात त्या त्या पद्धतीने हे आरक्षण ठरतं. कंप्लीट प्रत्येक जाहिरातीमध्ये एक्झॅक्ट आरक्षण मॅच व्हायला पाहिजे असं होत नाही.
मागच्या वर्षी असं एकदा झालं होतं, पर्टिक्युलर एका कॅटेगरीला जागाच आलेल्या नव्हत्या, राईट. तेव्हा त्या राजकारण, त्याच्यावर बरंच राजकारण झालं होतं आणि मग तो मुद्दा एमपीएससीने क्लॅरिफाय केला की कोणत्या जागा कोणत्या कॅटेगरीला जातील हे आमच्या अधिकारामध्ये नाही, ते राज्य सरकार पाठवतं, त्या पद्धतीने आम्ही जाहिरात करतो. त्यामुळे तुम्ही कृपया याच्यामध्ये अडकू नका. तुमच्या माहिती जागा कमी असतील किंवा काही नसतील, पण ऍटलीस्ट पुढे भविष्यात ऍड होतील म्हणून. आणि नाही जर समजा झालं, नाहीच झालं तर काय होणार आहे, तुम्ही गट क आणि पुढच्या सव्वीसच्या एमपीएससीच्या होणाऱ्या ज्या गट क च्या ज्या स्पर्धा परीक्षा असतील सगळ्या, त्या परीक्षेसाठी तर तुम्ही अभ्यास करता, त्यासाठी तर करा, राईट ना. जर पंचवीस पर्यंत तुम्ही अभ्यास कला करत आहात आला आहात Combine चा, तर मी म्हणेल की पंचवीस बरोबर एक सव्वीस वर्ष द्यायला पाहिजे, कारण की या वर्षभरामध्ये खूप साऱ्या गट क च्या सुद्धा वेगळ्या पोस्ट एमपीएससी मध्ये ऍड होणार आहे, तुम्हाला माहिती आहे. कळालं का? त्याच्यामुळे कृपया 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 या गोष्टीमध्ये आपण अडकायचं नाही, हे बेसिकली समजून घ्या. कारण की जसं जाहिरात आली आहे तसं एक निगेटिव्ह सेंटिमेंट तयार झाला, निगेटिव्ह वातावरण तयार झालंय. आता काही खरं नाही, आता काही होत नाही, आलं लक्षात, राईट. तर कृपया याच्यातून दूर राहा आणि आपण आपल्या अभ्यासावर फोकस करा. तुमचं कर्म करत राहा, तो बघतोय तुम्ही जे कर्म करत आहात ते तुम्हाला मिळणार आहे. आपल्या हातामध्ये नाहीये जास्त गोष्टी, तर त्याचे कृपया विश्वास ठेवा. ओके, पर परफेक्ट प्लान, बर ठीक आहे. P S I S R पुढे वाढणार का? हिरा ठाकूर असं म्हणू शकतो का आपण? तो म्हणू शकतो. कोणत्या बेसिसवर? तर पीएसआयच्या व्हॅकन्सी आहेत का? व्हॅकन्सी आहेत, राईट. त्याच्यानंतर सब रजिस्ट्रारच्या सुद्धा चोवीस व्हॅकन्सी वाला पत्र फिरतंय, राईट. म्हणजे काहीतरी तर हालचाली चालू असते. पण मी जर म्हटलो नाही वाढणार, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार आहे का? नाही ठेवणार. मी जर म्हटलो वाढणार, तरी पण विश्वास ठेवणार आहे का? नाही. कारण की मास्तरला काही माहित नसतं, आलं लक्षात, राईट. मला काहीच माहित नसतं की वाढणार आहे की नाही, कारण की कोणालाच माहिती नाही जोपर्यंत जोपर्यंत सरकार त्याला सँक्शन देऊन बाहेर एमपीएससी कडे पाठवत नाही तोपर्यंत. कळालं? येस, गटबची टेस्ट सिरीज असणार आहे. चॅनलला अपलोड, येस येस येस, ठीक आहे. ओपन वाल्यांनी काय करायचं? राजा तुझा प्रश्न व्हॅलिड आहे, परंतु त्याच्या आत्ता माझ्याकडे उत्तर नाहीये, राईट. खरंच व्हॅलिड आहे, परंतु माझ्याकडे उत्तर नाहीये. का उत्तर नाहीये? कारण की पुढे काय होईल याची काही गॅरंटी नाही. पण मग असं असं आहे का की आपण सोडून देऊ अभ्यास आणि प्रायव्हेट जॉब करू? तर तुम्हाला माहिती आहे प्रायव्हेटमध्ये बाहेर काय कंडिशन आहे. तर मला असं वाटतं की ऍटलीस्ट गट ब आणि गट क साठी आलो होतो तर मी छानपैकी अभ्यास देऊन करून जाईल आणि एक वर्ष पुढचं प्रिपरेशन चालू ठेवेल. अशा अँगलने ठीक आहे, अदरवाईज मग ठीक आहे. प्लान बी कधी सुंदर आहे, याच्यापेक्षा काय सुंदरच आहे. ओके अजय, येस, ऑफलाईन बघता येईल चॅनलला. कोणता रे व्हिडिओ?
अनिकेत वाघमारे, पीएसआय ग्राउंडने मॅनेज करायचं थोडं सांगा. हा, पीएसआय ग्राउंड वाल्यांसाठी निश्चितपणे थोडी तारेवरची कसरत आहे, परंतु मला काय वाटतं की पूर्व परीक्षे टार्गेट ठेवताना नोव्हेंबरची पूर्व परीक्षा आणि ऑक्टोबरची फिजिकल याच्यामध्ये तुम्हाला एक निवडायला सांगितलं तर मी म्हणेल की फिजिकल निवडेल. का? कारण की फिजिकल हा अंतिम टप्पा आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट इंटरव्ह्यू आहे. पूर्व परीक्षा हा पहिला टप्पा पंचवीसचा, त्याच्यानंतर मुख्य, त्याच्यानंतर परत फिजिकल, म्हणजे तीन टप्प्यावर जाण्या अगोदर मी तिसऱ्या टप्प्यावर पोहोचलेलो आहे. त्यामुळे चोवीसचा विचार करा. जे लोक फिजिकलची तयारी करत आहेत पीएसआयच्या, त्यांच्यासाठी पर्टिक्युलरली पीएसआयच्या फिजिकलचा जास्त विचार करा, टार्गेट ते ठेवा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही प्रिलिमला जेवढा काही संध्याकाळचे तीन चार तीन चार तास भेटतील त्यांनी करा. मॉर्निंगला जर पीएसआय फिजिकल केलं तर दुपारी आल्यानंतर रेस्ट घ्यायची छानपैकी, तीन चार वाजता उशीर अभ्यास चालू करायचा. तुम्ही फिजिकलला गेला याचा अर्थ तुमचे ऍटलिस्ट तेवढे मार्क्स आलेले आहेत. मग मार्क्स आलेले आहेत याचा अर्थ तुमचा अभ्यास झालेला आहे. मग पूर्व परीक्षेला काय पाहिजे? एका तासाचा टेस्ट पेपर सोडवायचा, दोन तीन तासाचं अनालिसिस करायचं, संपला कार्यक्रम, काही नवीन वाचायचं नाही. त्यामुळे अनिकेत अजिबात गडबडायची गरज नाहीये, तुमचा अभ्यास छानपैकी सुरू राहायला पाहिजे. प्रिलिमचा अभ्यास प्रायोरिटी देणं अपेक्षित नाही जर तुम्ही पीएसआयच्या फिजिकलला असाल तर. याच्यानंतर पीएसआयच्या फिजिकलला काय करू याला विचारायचं नाही, गप मैदानी जे काही कोचिंग आहे तिथे जॉईन करा आणि फॉलो करायचा प्रयत्न करा. साठ मार्क इतकं अवघड जाणार नाही, राईट. मागच्या वेळी सत्तर मार्क होते तर पोरं क्वालिफाय नाही झाले, यावेळी साठ मार्क आहे, अवघड जाणार नाही याची गॅरंटी. आलं लक्षात? पण आपली भूमिका सोडू नका की पीएसआयच्या फिजिकलला मी आहे तर त्याच्यावर जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे. समजलं का? राईट, ठीक आहे. <clears throat> हम्म. एमपीएससी मार्फत सरळ सेवा दोन हजार सव्वीसच्या ज्ञानेश्वर दोन हजार सव्वीसच्या वेळी होणार आहे असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर सर ऍड रिवाइज होईल का? अभिषेक शंभर टक्के होईल, पण किती ऍड होईल, किती किती गोष्टी ऍड होतील हे नाही सांगू शकत. पीएसआय ग्राउंड आणि हा नेक्स्टचा मुद्दा सांगितला मी, पीएसआय सांगितला. ओपन साठी एसटीआय टिक करणे हा पर्याय दिला नाही आणि नंतरच्या ओपन जागा आल्या तर कॅटेगरी वाल्यांना मिळणार का सर्व? असं नाही होत. जर ओपनच्या जागा ऍड झाल्या तर तुम्हाला ते टिक करायचा परमिशन देतील. आलं लक्षात? राईट, असं नाही होत राजा, ठीक आहे. हे पहिल्यांदा होतंय आणि त्यामुळे मी हे मुद्दे सांगतोय. राज्यसेवेसाठी चालू घडामोडीची बॅच घेऊ की महासंग्राम रिव्हिजन होणार आहे युट्यूबला? चालू घडामोडीची बॅच घ्या, महासंग्रामला वेळ आहे. आलं लक्षात? ते एक्झामच्या अगोदर असतं, त्यामुळे बॅच घेणं कधी पण प्रेफरेबल आहे आणि फीज फार फार कमी आहे, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता.
अं, उद्या राज्यसेवेसाठी लेक्चर घेतो. उद्या संध्याकाळी मी राज्यसेवेसाठी ऑनलाईन असेल, लाईव्ह असेल. त्यामुळे जे लोक राज्यसेवेसाठी आहेत त्यांनी उद्याचे थोडेसे आजचे दिवस थोडी वाट बघा, उद्या आपण भेटू. डीटीए कॅटेगरीमध्ये आहे, काही कारणास्तव कास्ट सर्टिफिकेट काढू शकत नाही, म्हणून मी ईडब्ल्यू एस काढू शकतो का? आणि नंतर पुन्हा कास्ट सर्टिफिकेट काढलं तर प्रॉब्लेम येईल का? बाजीराव, सगळ्यात पहिला मुद्दा, तुम्हाला ईडब्ल्यू एस मिळत नाही. ईडब्ल्यू एस कोणाला मिळतं? राज्यघटनेत कलम आहे पंधरा सहा सोळा सहा. सोळा सहा काय म्हणतं? ज्या वर्गाला पंधरा चार किंवा सोळा सोळा चार मध्ये ज्या वर्गाला आरक्षण आहे त्या वर्गाला सोळा सहा नुसार आरक्षण मिळणार नाही. आलं लक्षात? त्याच्यामुळे जर तुम्ही डीटीए असाल आणि तुम्हाला ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला भरता येणार नाही. मग तुमचा फॉर्म कुठून जातो? ओपन मधून. मग कास्ट सर्टिफिकेट काढावा लागेल अर्जंट बेसिसवर, काढून घ्या आणि कास्ट सर्टिफिकेट मधून फॉर्म भरा, कारण की ओपन साठी सध्या जागा नाही. कळालं का? Combine ची न्यू ऑफलाईन बॅच स्टार्ट कधी होणार आहे? फातिमा शेख, आता जी बॅच चालू आहे त्याच बॅचचं नियोजन आहे, नवीन बॅचचं सध्या काही नियोजन नाही. सर माझा सतरा ऑगस्टला चौतीस एज आहे, तर मी पी एस आय ला क्वालिफाय आहे का? याबद्दल ऍड या ऍडला पंचवीसच्या Combine ला. अमोल, मी इन्स्ट्रक्शन बघतो एज ग्रुप कसा आहे आणि जाहिरातीमध्ये एक पर्टिक्युलर डेट दिलेली असते. आता पी एस आयच्या जागाच नाही त्यामुळे डेट नाहीये, परंतु या जाहिरातीमध्ये काय आहे का डेट पर्टिक्युलर बघा की या या दिवसापर्यंत तुम्ही चौ सदतीस किंवा चौतीस वर्षाचं असावं या अनुषंगाने, तर ती डेट बघा आणि ते क्रॉस चेक करा. ठीक आहे. स्किल टेस्ट रद्द करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. एकशे तेहतीस प्रश्न असून सुद्धा मी आज घरी आहे. नितीन पाटील, व्यवस्थेचा भाग आहे तो, आपण त्यामध्ये कितपत ह्या गोष्टींमध्ये लक्ष घालू शकतो मला नाही वाटत. त्यानंतर उद्या भेटायला यायचं आहे प्रसाद, उद्या तुम्ही येऊ शकता. प्रसाद ऑफिसमध्ये एकदा कॉल करा, मोस्ट प्रॉब्ली मी अकरा वाजता असेल. मग Combine टेस्ट सिरीज कधीपासून सांगतो डिटेलमध्ये, शेड्यूल येईल Combine टेस्ट सिरीजचं. लॉ ऑफ अट्रॅक्शनचं एक लेक्चर घ्या अमृता, मी प्रयत्न करेल थोडंसं लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अनुषंगाने बिझी राहायचं, तर पुढच्या वीकमध्ये आपण करूया. येस, अरबाज शेख, राज्यसेवा न्यू पॅटर्न साठी बॅच कोणती आहे दोन हजार सव्वीस साठी? अरबाज शेख, आपली डिस्क्रिप्टिव्हची बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे, मुलं रायटिंगची सुद्धा प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. त्यामुळे जर तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन करत असाल, जे, जे तुम्हाला मोड जॉईन करायचा आहे तो मोड लवकरात लवकर जॉईन करा, वेळ घालवू नका. राईट, बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे. Combine टेस्ट बद्दल येतोय येतोय महादेव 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 राजा, थोडासा दम धरणा राजा येणार आहे. दोन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये तुम्हाला शेड्यूल येईल.
Yes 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 Amruta madam thank you. चला, आलेल्या लोकांनी लाईक बटन दाबायचंय. किती लाईक बटन दाबले? पटापट लाईक बटन दाबा जेवढे लोक आलेले आहेत त्यांनी. आलेल्या लोकांनी लाईक बटन दाबायचंय. आता माझ्याकडून पुन्हा एकदा दोन मिनिटांमध्ये दोन मिनिटांमध्ये मी रिवाइज करतो. मला काय वाटतं आणि मला भीती काय वाटते तुमची सगळ्यांची. मला तुमच्या सगळ्यांची भीती अशी वाटते की आयोगाची भूमिका आयोगाने सोडलेली नाही. शंभर दिवस अगोदर आयोगाने रिझल्ट जाहिरात आणलेली आहे. त्यामुळे आहे त्या उपलब्ध जागेवर आयोगाने जाहिरात काढली आहे आणि तुम्ही आयोगाने बॉम्ब टाकल्यासारखं तुम्ही डिस्टर्ब झालेला आहात. काही नाही, आयोगाचा दैनंदिन कामकाजाचा भाग आहे असं गृहीत धरा आणि अभ्यासाला सुरुवात छानपैकी सुरू ठेवा. आपली भूमिका, मी कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतो ते बघा. कॅटेगरी म्हणजे इथे पूर्व दिलेला आहे का, मुख्य दिलेला आहे का, मागच्या वेळी पूर्व उडाली आहे का, मुख्य दिलेली आहे का, त्याच्यानंतर गट क ची मेन्स आहे का, या पद्धतीने तुम्हाला कॅटेगरी करावं लागेल स्वतःची आणि त्याच्यानुसार प्लॅनिंग करावं लागेल. एक सिंगल प्लॅनिंग माझ्या मित्राने ते केलं म्हणून मी ते फॉलो करतो असं कृपया करायचं नाही, अजिबात नाही, गरजच नाही. आलं लक्षात? राईट, ठीक आहे. हा, त्याच्यामुळे आपण जेवढे लोक आता व्हिडिओ बघत आहात त्यांच्यासाठी सर्वांसाठी प्लॅन डिटेलमध्ये द्यायचा मी प्रयत्न करेल, परंतु शक्यतो मी या गोष्टीमध्ये पडत नाही. का त्याचं रिझन आहे प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल चॉईसेस वेगवेगळे असतात आणि त्यामुळे तुम्ही छान पद्धतीने प्लॅन करा, त्याच्यावर इम्प्लिमेंट करा आणि मला असं वाटतं की ते जास्त फ्रुटफुल असणार आहे. आकाश, स्टडी सुरू ठेवणार आहे, दुसरं काय आहे, काय करणार तू? स्टडी बंद केला तर काय करणार आहे? राईट, दुसरं काय असेल तर ते कर मग, राईट, ठीक आहे. त्यानंतर Combine सोबत तलाठी करावी का? Combine चा अभ्यास करा, तलाठीचा वेगळं काही नाहीये, राईट. Combine पूर्व आणि मुख्यचा अभ्यास चांगला झाला तर तलाठीची एक्झाम क्लिअर होऊ शकतात. करंट बूस्टर येणार आहे, करंट बूस्टरचं काम चालू आहे. या दहा ते बारा दिवसामध्ये करंट बूस्टर येईल. करंट बूस्टर मध्ये आपले सगळे आपण क्वेश्चन पेपर दिलेले असतात प्रॅक्टिस सेटसाठी. मागच्याही वेळी लोकांना फायदा झाला, याही वेळी शंभर टक्के होईल. येस, Combine टेस्ट सिरीज कळवतो, दोन ते तीन दिवसामध्ये Combine टेस्ट सिरीजचं टाइम टेबल बनवतो. आजच ऑलरेडी रफ टाइम टेबल बनलेला आहे, फक्त आता लोकेशनचा मुद्दा आहे तोही तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. Group C cut off, Shantanu cut off या प्लॅटफॉर्मवर मी जनरली देत नाही. आलं लक्षात? राईट, ठीक आहे. त्याच्यामुळे आता होपफुली तुम्हा सर्वांच्या गोष्टी, काही प्रश्न असतील तर मी कव्हर केले असतील. आता मी थांबतोय. राज्यसेवेच्या व्हिडिओसाठी आपण उद्या संध्याकाळी भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना खूप सारं thank you. तुम्ही फार कमी वेळामध्ये जॉईन झाल्याबद्दल सर्वांचे आभार. सगळ्यात पहिली गोष्ट जी मी सांगितली, डिस्टर्ब व्हायचं नाहीये, आपला अभ्यास चालू ठेवायचा आहे. दुसरं, आपल्या हातात काही नाहीये, अदरवाईज सगळ्यात सोपं आहे, सोडून द्या, बंद करा आणि घरी निघून जा. ऍटलीस्ट घरच्यांना तरी तुम्हाला काहीतरी काम सांगता येईल, शेतात काहीतरी काम करता येईल. इथं निव्वळ टाइमपास करण्यापेक्षा एक सोपा मार्ग आहे, बंद करा. नाहीतर दुसरा सोपा मार्ग आहे की चर्चा बंद करा आणि कामाला लागा, अभ्यास छान करा. समजलं का? राईट? याच्यापेक्षा अधिक कडक मी बोलणार नाही आता. याच्यानंतर तुम्ही छानपैकी प्रिपरेशन कराल. मी थांबतो आहे. Combine साठी करंट अफेअर्स कसं करावं, पॉलिटी बुक नाही आहे का सर? पॉलिटीच्या आपल्या नोट्स आहेत, पॉलिटीच्या पुस्तकावर काम चालू आहे, परंतु त्याला थोडा वेळ लागणार आहे, कारण की माझ्या सायमल्टेनियसली लेक्चर पण चालू असतात. पीएसआयच्या जागेसाठी आंदोलन करावं लागेल का? असं काही होणार नाही, don't worry. पीएसआयच्या जागा सरकार लवकरच उपलब्ध करून देईल, परंतु तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा. ठीक आहे, मी थांबतो आहे. तुम्ही जाता जाता सगळ्यांनी लाईक बटन दाबायचं आहे. तुम्हा सर्वांचा आभार. पुन्हा एकदा खूप सारं धन्यवाद. Thank you very much. Thank you, thank you very much.